नमस्कार. पोलीस भरती 2022-23 सातारा जिल्ह्यात 19 तारखेपासून सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने आज काही महत्त्वाच्या सूचना होते, ते सर्व उमेदवारांना द्यायचे होते. आपल्याकडे सातारा जिल्ह्यात सुरुवातीला शिपाई पदांसाठी एकूण 296 पद सातारा जिल्ह्यात यावेळीस भरती, 196 पद यावेळीस भरतीसाठी आहे. त्याचबरोबर एकूण 40 पद हे चालकांसाठी यावर्षी आहे. या 196 पदांमध्येच 17 आपल्याकडे बँड्समॅन जे आहे त्यांचे पदांचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. आपल्याकडे टोटल हे जे पद आहे यांची परीक्षा आपण एकत्रितपणे घेणार आहे 19 तारखेपासून. टोटल 8 दिवसाचा हा पिरियड आहे. 19 ते 26 ह्या दरम्यान हे सर्व जे फिजिकलचे जे परीक्षा आहे ती फिजिकलची परीक्षा होणार आहे. याच्यामध्ये जे प्रवेश प्रमाणपत्र आहे ते मुलांना त्यांचे ईमेल IDवर या सगळे प्रवेश प्रमाणपत्र मिळणार आहे. त्यांना त्यांचा जो तारीख आहे त्यांची तारीख आणि ठिकाण हे दोघेही त्या प्रवेश प्रमाणपत्रावर नमूद करून त्यांना मिळणार आहे. याच्यामध्ये महत्त्वाचे काही सूचना होते, कारण काही मुलांनी वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळ्या घटकात फॉर्म भरला असेल. आता नियम असा आहे की आपण एका प्रकारच्या पदासाठी एकाच घटकामध्ये आपण फॉर्म भरू शकता, परंतु उदाहरणार्थ एक उमेदवारने सातारा जिल्ह्यामध्ये शिपाईसाठी पद भरला असेल आणि फॉर्म भरला असेल आणि पुणे ग्रामीणमध्ये त्यांनी चालक शिपाईसाठी भरला असेल आणि बँड्समॅनसाठी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी भरला असेल फॉर्म, तर अशा परिस्थितीमध्ये त्याला प्रवेश प्रमाणपत्रामध्येच ह्या बाबतीत स्पष्टप्रमाणे उल्लेख करून त्याला मिळणार आहे की त्याला कुठल्या तारखेला कुठल्या ठिकाणी जाऊन ही परीक्षा द्यायची आहे. तरीही याच्यामध्ये जर कुठे कुठल्याही कॅन्डिडेटला जर अडचण झाली तर आपल्या माध्यमातून सर्व उमेदवारांना आम्ही आवाहन करतो की जर सातारा पोलीस दलासाठी आपण फॉर्म भरला असेल आणि कुठली आपली तारीख ही मिसमॅच होत असेल किंवा ओव्हरलॅप होत असेल तर तात्काळ आपण प्रेस नोटमध्ये दिलेला जो संपर्क क्रमांक आहे आमचा कंट्रोल रूमचा, तो रिक्रुटमेंटसाठी आम्ही एक वेगळा क्रमांकच दिलेला आहे. त्या क्रमांकावर आपण तात्काळ आपण सगळ्यांनी संपर्क साधायचा आहे आणि संपर्क साधून त्या ठिकाणी आपली जी समस्या आहे ती आपण त्या नंबरवर आपण मांडू शकता आणि त्याचा तात्काळ आम्ही निराकरण करून आपल्याला कुठल्या तारखेला नेमका येऊन परीक्षा द्यायची आहे त्या बाबतीत आपल्याला आम्ही सूचना देणार आहे. दुसरा जो विषय होता तो पावसाच्या संदर्भाने होता. काही ठिकाणी असा संभ्रम होता की पावसाच्या या वातावरणामध्ये परीक्षा देताना परीक्षा कशी होणार आहे, तर या अनुषंगाने आम्ही सर्व प्रकारचं नियोजन यासाठी केलेलं आहे. ग्राउंडवर कुठेही अडचण येणार नाही याची तयारी केलेली आहे. तरीही जरी काही अडचण आली आणि काय अशी परिस्थिती समोर आली ज्याच्यामुळे त्या क्षणी परीक्षा घेणं हे शक्य नसेल तर त्यावेळीस तो निर्णय घेऊन त्या ठिकाणी त्या कॅन्डिडेटचं कुठेही नुकसान होणार नाही याची दक्षता घेऊन त्याला संधी देण्यात येईल. त्या बाबतीत सगळ्यांनी निश्चिंत राहावं.
त्याचबरोबर काही ठिकाणी कुठल्याही अर्ज भरताना काही गोष्टी आहे जे आपण येताना आपण सोबत घेऊन आला पाहिजे. उदाहरणार्थ, ज्या पदासाठी आपण फॉर्म भरलेला आहे त्याच्यासाठी लागणारे सर्व समानांतर आरक्षणचे जे प्रमाणपत्र आहे ते आपण आणले पाहिजे. आपल्या डोमिसाईल, आपल्या लिव्हिंग सर्टिफिकेट, आपले 12वीचं सर्टिफिकेट, आपलं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तो सगळे सर्टिफिकेट्स, आपले कास्ट सर्टिफिकेट्स आणि सोबत फोटोग्राफ्स, हे जे मूलभूत जे प्रमाणपत्र आहे सगळे प्रमाणपत्रांचे ओरिजिनल आणि प्रत्येकाची झेरॉक्स कॉपी सोबत हे आणणं गरजेचं आहे, जेणेकरून ही जी प्रोसेस आहे ती खूप स्मूथली होऊन जाईल. अजून एक विषय होता जो मला वाटतं सगळ्या मुलांना सांगणं गरजेचं आहे की ह्या पिरियडमध्ये आपल्याकडे काही एखादा व्यक्ती येऊ शकतो जो आपल्याला सांगू शकतो की मी एखादी सीट तुम्हाला देऊ शकतो या भरतीमध्ये किंवा एखादं पद तुमच्यासाठी नक्की करू शकतो. तर सगळ्या मुलांना माझी विनंती आहे की अशा प्रकारचे कुठल्याही आमिषाला आपण बळी पडू नये. असे कुठलेही एजंट किंवा असे कुठलाही व्यक्ती आपली भरती आपल्याला करून देऊ शकत नाही. आपण मेरिटवर म्हणजे आपल्या कष्टावर जो आपण फिजिकल करणार आहे आणि नंतर अभ्यासवर आपण जे लेखी परीक्षा देणार आहे त्याच्या आधारावरच आपली जी फायनली जी आपली सिलेक्शन आहे, आपलं सिलेक्शन होणार आहे. अशा प्रकारच्या आमिषाला आपण कृपया करून बळी पडू नये. तरीही जर असा एखादा व्यक्ती आपल्याला जर आपल्याकडे आला, आपल्याला अप्रोच केला तर तात्काळ त्याची माहिती आपण नजीकच्या पोलीस स्टेशनला आपण द्या किंवा आपल्याला जो कंट्रोल रूमचा नंबर आम्ही खास करून रिक्रुटमेंटसाठी दिलेला आहे त्या नंबरवर आपण संपर्क करू शकता. याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा विषय आहे, ते आहे सर्टिफिकेटच्या बाबतीत. मागच्या वर्षी आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की सातारा जिल्ह्यामध्ये काही मुलं असे होते ज्यांनी खोटे प्रमाणपत्र सादर केले होते आणि साताऱ्यातच नाही, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात असे प्रमाणपत्र सादर करण्यात आलेले होते. प्रत्येक केसमध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि असे उमेदवारांना अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे हा पण एक महत्त्वाचा आव्हान आहे ते सगळ्या मी उमेदवारांना करतोय की कृपया करून कुठेही आपण खोटे प्रमाणपत्र सादर करू नये, कारण असे प्रमाणपत्र सादर केल्यानंतर असे उमेदवारांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा लागतो किंवा आम्ही करणार आणि अशा उमेदवारांवर फौजदारी कारवाई करणार. त्यामुळे सगळ्यांनी कष्ट करून आणि अभ्यास करून या परीक्षेमध्ये त्यांनी उतरावा आणि याच्यामध्ये यश प्राप्ती करावी अशी सगळ्यांना मी आवाहन करतो. त्याचबरोबर सगळ्या उमेदवारांना आपल्या माध्यमातून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, ज्या ठिकाणी लांबून लांबून जे प्रश्नार्थी.
ह्या प्रेस नोटमध्येच आम्ही आपल्याला जो परीक्षाचा जो ठिकाण आहे तो ठिकाण आपल्याला या प्रेस नोटमध्ये आम्ही नमूद करून देणार आहे. गुगल लोकेशन आम्ही आपल्याला नमूद करून देणार आहे. आणि महत्त्वाची एक सूचना आहे की काही मुलं आहे जे खूप लांबून येतात आणि रात्री आल्यानंतर त्यांना, कारण भरपूर मुलं उमेदवार ह्या परीक्षेच्या सीझनमध्ये येतात, त्यामुळे लॉजेस आणि हॉटेल्स हे बुक होऊन जातात.
त्यामुळे असे सगळ्या उमेदवारांसाठी आम्ही एक राहण्याची एक सोय केलेली आहे. ह्या कुठल्याही प्रकारचं आम्ही शुल्क या राहण्याच्या ठिकाणासाठी आम्ही घेणार नाहीये आणि मुलांना आणि मुलींना मोफत आम्ही तिकडे त्या ठिकाणी परीक्षाच्या आदल्या दिवशी एक दिवस आधी फक्त येऊन राहण्यासाठी आणि दुसऱ्या दिवशी परीक्षा देण्यासाठी आम्ही तेवढी मुभा सगळ्या उमेदवारांना आम्ही देणार.